नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय चटपटीत अशी भरली भेंडीची रेसिपी पाहणार आहोत. तर रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर नक्की एकदा ही भरलेली भेंडी करून पहा, अतिशय चटपटीत, न खाणारे खातील, अजिबात चिकट होत नाही. तर इतकी टेस्टी आणि झटपट बनणारी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कवळी भेंडी घेतलेली आहे, पाव किलो, स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि याचा शेंड्याकडील भाग तसेच देठाचा भाग कट करून अशा प्रकारे मध्ये सुरीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर कट इथे आरपार करायचा नाही, एका साईडनेच आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून जो आपण मसाला बनवणार आहोत तो यामध्ये छान स्टफ होईल. तर अशा प्रकारे सर्व भेंडी मी कट करून घेते. तर अशा प्रकारे जर तुम्ही भेंडी बनवली तर अतिशय टेस्टी बनते व झटपट बनते. तर अशा प्रकारे सर्व माझी भेंडी कट करून झालेली आहे. तर इथे मसाला बनवूया. तर इथे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घेतलेले आहे 2 मोठे चमचे. तर इथे तुम्ही सर्व प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे साठवणीचा मसाला घेतलेला आहे 1.5 चमचा, हळद घेतलेली आहे अर्धा लहान चमचा, गरम मसाला घेतला आहे पाव लहान चमचा, रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर अर्धा लहान चमचा, जिरे पावडर अर्धा लहान चमचा, धने पावडर 1 लहान चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर वापरलेली आहे. तसेच इथे मी लिंबाचा रस वापरला आहे अर्धा लहान चमचा. तुम्ही ते एक अर्ध लिंबू पिळून घेतले तरी चालेल किंवा कोकम आगळ किंवा चिंचेचा कोळ वापरला तरीही चालेल. तर तसे मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तर लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही काही वापरू शकता, जेणेकरून आपल्या भेंडीला छान चटपटीत अशी चव येईल. तर हा मसाला बाइंडिंग होत नव्हता म्हणून मी ते अर्धा चमचा तेल वापरून मसाला छान एकजीव केलेला आहे. तर हा मसाला आपला अशा प्रकारे भेंडीमध्ये छान दाबून भरून घ्यायचा आहे. तर इथे मसाला छान दाबून भरणे, जेणेकरून तो बाहेर निघणार नाही. तर अशा प्रकारे सर्व भेंडी मी आता भरून घेते. मसाल्यामध्ये आंबटपणासाठी लिंबाचा रस वापरला आहे, त्याने भेंडी अतिशय चविष्ट बनते. तसेच मसाला जर जास्त प्रमाणात तुमचा बनला असेल किंवा राहिला असेल शिल्लक तर तिथे काय करावे तेही नंतर पुढे दाखवते. तर इथे पॅनमध्ये 1 ते 2 चमचे तेल घेऊन तेल गरम झाल्यानंतर जिरे टाकलेले आहे अर्धा लहान चमचा, हिंग पाव लहान चमचा, तसेच ठेचलेला लसूण घेतला आहे 8 ते 9 पाकळ्या, त्याही थोडा मिनिट परतल्यानंतर इथे जे आपण भरलेली भेंडी आहे ती अशा प्रकारे छान पसरून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मसाल्याची बाजू खाली केली आहे, जेणेकरून मसाला आपला छान भाजला जाईल. तर अशा प्रकारे हलक्या हाताने एकसारखी भेंडी आपल्याला इथे हलवून घ्यायची आहे आणि इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे छान हलक्या हाताने आपल्याला ही भेंडी हलवून घ्यायची आहे, जेणेकरून ज्या त्यामध्ये भरलेला मसाला आहे तो बाहेर येणार नाही. तर इथे सर्व भेंडी एकसारखी आपल्याला सर्व बाजूने भाजून घ्यायची आहे. आता साईडला टर्न करून एक गॅसची फ्लेम कमी करून 1 मिनिटाची दणदणीत वाफ काढून घेतलेली आहे. तर पुन्हा एकदा भेंडी दुसऱ्या साईडने टर्न करून घेते, म्हणजे भेंडी आपली सर्व बाजूने छान भाजली जाईल.
आणि तुमच्याकडे जो शिल्लक मसाला राहिलेला असेल तो ह्या स्टेजला तुम्ही इथे टाकून तोही परतून घेऊ शकता. पुन्हा एकदा झाकण ठेवून मंद आचेवर ही भेंडी छान भाजून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपण इथे भेंडी कवळी वापरलेली असल्याने अवघ्या 3 ते 4 मिनिटात ही भेंडी शिजली जाते. तर ही आपली भरलेली भेंडी तयार आहे. तर छान हिरवीगार कोथिंबीर टाकून सर्व करणे आणि अशा प्रकारे नक्की तुम्ही भेंडी करून पहा, अतिशय चविष्ट बनते. तर इथे ही भेंडी तयार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. आणि अशा साध्या सोप्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बाजूचे बेल बटन क्लिक करा, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. Thank you.